पुढील एक वर्ष दोन वर्षाच्या कालावधीमध्ये आपण पूर्ण कराल आम्हाला अपेक्षा आहे त्या बाबतचे आपण सर्व ग्रामस्थांवर आपण आपलं मनोबल चालू दे त्या कामाच्या संदर्भात आपण ग्रामस्थाला माहिती देऊ आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपण पूर्वी जिल्ह्यामध्ये बद्दल आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी आपला आभार व्यक्त करतो आणि पुढील निधीची आपल्याकडून अपेक्षा करतो तोड़ तोड़ मालूम मालूम तो इस तरह संपर्कों से यही नहीं बना रहा क्या दर आपने रातें जैसे मालिश करो मानिया सहेलो को परिश्रम करने आप ले माँग बच्चों को दूध लोकसभा जोडीसाठी त्या पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आपल्या रांची तालुक्याचे पदमपण आमदार आदरणीय आपल्या गावामध्ये आलेले आहेत त्याचबरोबर आपल्या भागातील नेते आदरणीय अरुण भाऊ कापसे वैराग नगर परिषदेचे अध्यक्ष आदरणीय निरंजन मालक संतोष दादा तसेच आमचे मित्र सुरेश गुरु केशवबापू गवरे उपस्थित सर्व सुजा नागरिक बंधू आणि भगिनी वरच्या लेवलचा काय बोलायचा विषय नाही कि निवडणूक जरी देशाची असली तरी शेवटी आपल्याला विचार आपल्या बरोबर मर्यादित करावा लागतो आणि त्या निमित्तानं आपल्या गावासाठी भरघोस मदत करणारे आदरणीय आमदार साहेब आता सांगितलं की साडेआठ कोट रुपये आपल्या गावासाठी त्यांनी खर्च आहे अशा कर्तृत्व माणसाने जे आव्हान करणार आहे ते आव्हान आपल्या सर्वांना सांभाळावं लागणार राग, आहे पेलावं लागणार राग, आहे आणि त्यांचा सन्मान गावात आल्यासारखं होईल अशा प्रकारचं आपल्या गावातून दृश्य आपल्याला दाखवावं लागणार राग। आधी वर्ष ते म्हणजे देश लेवलच बघायचं ते आपल्याला काही कारण नाही आपण त्या गाव लेवलची माणसं आहेत आता तसं सांगायचं काय राहिलेलं नाही कारण प्रत्येकाजवळ मोबाईल आहे युट्युब आहे दन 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 सकाळी निघालं तरी चालू असतो अगदी घरातून मी बाहेर पडल्या पडल्या सुद्धा मोबाईल चालू असतात आणि कुठंतरी भाषण मोबाईलवर चालू असतय त्याच्यामुळे लोकांचा खेळ सुद्धा कळतो म्हणजे युट्यूब कुठे बघतंय किती बघतंय केवढ्या आवाजात बघतंय केवढ्या दिवसात बघतंय ह्याच्यावर मी कळतय की ही कोणी करत जाणार आहे ह्याचा कुठं आहे पण हे सगळं वरच्या लेवलच झालं आपल्या गाव लेवलला आपल्याला ही मदत करतात त्यांना मदत करणं त्यांना त्यांचं आव्हान आपण स्वीकारणं हे आपल्या दृष्टीने फार महत्वाचं हो असत बहु एक बहुतवान आमदार आहेत आणि त्यांनी आजपर्यंत रात्रीसाठी विशेष प्रेम दाखवलेला आहे आणि इथून पुढेही ते दाखवतील त्यामुळे ते जे आव्हान करणार आहेत त्याचा विचार आपल्या सगळ्यांना गावातल्या नागरिकांना करावा लागणार आहे आणि त्या दृष्टीनं आपण आमदार साहेबांना एक शब्द देऊ की तुम्ही आमच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे ती आम्ही सक्षमपणे स्वीकारू आणि त्या पद्धतीने आम्ही मतदान करू आता ही वरच्या महायुतीमध्ये ही जागा जरी राष्ट्रवादीला वाटून गेलेली असली तरी आमदार साहेब म्हणतात म्हणून आपण तिकडं मतदान करूया

উপস্থিত সব পদাধিক সব নিত্য মত না গাওয়া आज या ठिकाणी आपल्या सर्वांनाच माहित आहे बांधवने की आम्ही गावामध्ये कसा करा या अगोदरी मला घ्यायचं होतं मला हजार सरांनी सांगितले की रणवेल परत पाठवलं कारण शेवटचे दोन महिन्यामध्ये हो पस्तीस दिवस मला मुंबईला राहावं लागलं हो त्यामुळं बरेच उद्घाटनाच्या निमित्तानं काही गाव राहावं लागली कारण या ठिकाणी गावामध्ये सुद्धा जवळपास साठवण तलाव असेल पाईपलाईनचा विषय असेल काय अंतर्गत कामाचा विषय असेल आठ आग साडेआठ फुटीचा गावाला प्राप्त करून दिलेला होता त्याचबरोबर रस्त्याचा विषय प्रमुख असत भविष्य काळामध्ये पण आपल्याला आणखी चांगलं काम करायचं आणि बांधवांनो पण मी आपल्याला सर्वांना एक शब्द देऊ शकतो सगळेच शेतमान सर्व उपस्थित सगळेच शेतकरी बांधवांना कि या भागामध्ये आपण जर बारकाईने विचार केला तर मी प्रत्येक गावागावचा विचार करतोय कोणत्या भागात नेमकं पाणी आपण त्या त्या शेतकऱ्यांना देऊ शकतो आता सर आपण सांगितल्याप्रमाणे एक साठवण तलाव चालू आहे तुम्हाला कधीच काळजी करू नका तुम्हाला लवकरात लवकर दुसऱ्या पण साठवण थराची मी भेट लवकरच आज या ठिकाणी हे पळ तुम्हाला काय मित्रांनो मी कोण आहे त्याला मी कुठला आपण घेतो का फक्त तुम्ही मला एक तुमचा प्रतिनिधी म्हणून निवडला आणि आज फक्त वरिष्ठांचा मी विश्वास संपादन करू शकलो आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आपल्या देशाचे पंतप्रधान त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले आता अजितदा ही पाठिंबा दिला ते बरोबर आले तेही उपमुख्यमंत्री झाले म्हणून माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना आज आपल्या देशाचं जे भूषण आहे त्यांचा आज पंतव तरी सुद्धा न थांबता न थांबता बसून रात्रीपर्यंत अत्यंत नियोजनबद्ध असे काम करत असताना आपण पाहतो की संपूर्ण जगभर आपल्या पंतप्रधानांचं नाव लोक हो आज त्यांनी आपल्या देशाची मान उंच या ठिकाणी करण्याचं काम या ठिकाणी जगभरामध्ये आपण पाहतो की संपूर्ण जगामध्ये आणि मागच तीन वर्षापूर्वी परिस्थिती काय होती आपल्याला माहित कोरोना काळामध्ये संपूर्ण जगावरती महामारीच संकट आलेलं सगळे देश त्यामध्ये अर्थव्यवस्था देत नव्हतं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ही परिस्थिती सक्षमपणाने हाताळली लोकांचे जीव वाचवले कोरोना काळामध्ये सगळ्यांच्या मदतीला धरून आले नियोजनबद्ध कार्यक्रमातला आज आपण पाहतो की संपूर्ण देशभरामध्ये सर्वांना लस मोफत देणं ऐंशी कोटी लोकांना धान्य प्रत्येकाला मेडिकलच्या बाबतीमध्ये सुविधा देणं आज इतर शंभर देशांना सुद्धा लसीच प्रोडक्शन करून त्यांना लस मोफत देणं आणि असल्या सगळ्या परिस्थितीवरती मात करून लॉकडाऊन असण कुठलंही टॅक्सच उत्पन्न नसणं आणि या सगळ्या गोष्टीवरती मात करून आपल्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत ठेवणं ही सोपी गोष्ट मित्रांनो होती आणि एवढ्या जलगतीनं एवढ्या अर्थव्यवस्था ऋणावर आणणं आणि विकासाला आणखीन जलदगतीनं विकास करणं ह्या गोष्टी सोप्या नव्हतं आपण सगळेजण पाहतो की आपल्या सगळ्यांना आठवत की आपल्या देशावरती इंग्रजांनी राज्य केलं इंग्रजाचा कधी सोय मावळला नाही संपूर्ण जगावरती असंख्य देशावरती त्यांचं राज्य होतं आणि त्यांची सुद्धा अर्थव्यवस्था उचकामी ठरली परंतु आपल्या देशाची एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असताना आपल्या देशाला मजबूत ठेवण्याचं हो काम नरेंद्र मोदी साहेबांनी केलं आज कुठल्या योजना नाही प्रत्येक योजना आपण बघतो की ऐंशी ऐंशी कोटी लोकांना लढा मोफत आज मुद्रा योजना आहे आज आयुष्यमान भारत आहे आपण सक्षम आहोत आज प्रत्येक मत स्तरावरती आज प्रत्य विश्वकर्मा योजना आहे आज शेतकऱ्याच्या कंपन्या निर्माण करून त्याला तीन तीन कोटीच्या सबसिडी आज शेती शेती महामंडळाला शेतीच्या बाबतीमध्ये सगळ्या अवजार ट्रॅक्टर सुद्धा मिळतात बीबीआय आपल्याला या ठिकाणी दिली जातात आज राज्य सरकारला पटेल महामंडळाची योजना असेल ओबीसी महामंडळ असेल वसंतराव नाईक महामंडळ असेल मित्रांनो आज भागासवर्गीय महामंडळ असतील या सगळ्या गोष्टीला ताकदीने या ठिकाणी ही काय सोपी गोष्ट नव्हती आणि प्रत्येक स्तरावरती काम करत असताना आपण साधा विचार करा की बासटला आपण चायना मार खाल्ला पाकिस्तान बरोबर तीन युद्ध झाली परंतु आपल्याला दुसऱ्या देशावर तीन निर्भर अवलंबून राहावं आज प्रत्येक अमेरिकेला इस्रायल ला रशियाला आपण सातत्यानं शस्त्र मागत होतो परंतु आज मेक इन इंडियाच्या माध्यमातून स्वतः शस्त्र निर्माण करून निर्यात करणारा देश म्हणून आज भारताची किमती त्या ठिकाणी होऊ लागली आज गडकरी साहेबांच्या माध्यमातून संपूर्ण जाळ्या विल्ल चाललं रस्त्याचं नॅशनल हायवेचं आज चायना बॉर्डरवरती आपण पाहतो की सगळ्या सीमा सुरक्षित करण्याचं काम या ठिकाणी केलं आज या ठिकाणी कल्पना या ठिकाणी मांडली त्याच काम चालू आहे आज वंदे भारतच्या माध्यमातून नव्यानं आपल्या रेल्वेचं एवढं मोठं जाळे मिळलं गेलं एअरपोर्ट एवढे चांगले केले गेले जर उद्या आपल्या हवाय अट्यावरती कुठला हल्ला केला तर एवढे नॅशनल हायवे मजबूत केले की त्याच्यावरती आपली विमान उतरतील आणि तिथून उड्डाण करतील अशी परिस्थिती या ठिकाणी पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली निर्माण झाली मुद्रावर आज त्याचा भाग म्हणून आज आपण तालुक्यामध्ये सुधार त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदेसाहेब मुख्यमंत्री फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री दादा उपमुख्यमंत्री आणि फडणवीस साहेबांनी तर आपल्याला कधीच काय कमी केलं नाही आज मागील त्या पत्रावर दिसली की आज त्यांचा भाग म्हणून आपण साठवण झाला जनजीवन मिशनच्या माध्यमातून शंभर गावाला सोळाशे कोटीच्या प्रोंधी आणला आज बावीसशे महिला बचत गटात दीडशे कोटी रुपये आपण त्यांना वाटप केलं

आज आपल्या वैराची अस्मिता असलेला सरकारात कारखाना सुद्धा त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा चर्चा झाली आहे कोणी कारखाना लवकरात या ठिकाणी चालू होणार आज या ठिकाणी सव्वा दोनशे एकर जमीन आहे कारखान्याची या ठिकाणी पंच्याहत्तर एकर जमीन कारखान्याला तर उर्वरित एकर वरती आपण एम आय डी सी करतोय तर त्या ठिकाणी सुद्धा छोटे मोठे व्यवसाय इमारती आपल्या तरुणांच्या हाताला काम मिळणार आहे अशा रीतीनं सर्व स्तरावरती आपण काम करत असताना सगळे रस्ते सुद्धा पीडब्ल्यू डीच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेब योजना पंतप्रधान साहेब योजना कोल्हापूरचा रस्ता या ठिकाणी आता पूर्ण होईल कोल्हापूरला आपण तयार केलेला आहे धाराशिव रस्ता आपण तयार झालेला आहे एडशी लाख एडशी तीन कोटी रस्ता पूर्ण होत आलेला आहे ग्रामीण भागातील पूर्ण एका बेटाला जोडणारे रस्ते रस्ते युद्ध पातळीवरती चालू आहेत अशा सर्व स्तरावरती आपण या ठिकाणी काम करत असताना ज्या ज्या वेळेस आपल्या शेतकऱ्यावरती सुद्धा संकट आले जवळपास माझ्या माहिती माहितीप्रमाणे या पाच वर्षामध्ये जर हिशोब केला तुम्ही चारशे बावीस कोटी रुपये आज शेतकऱ्यांना अतिवृष्टी सततचा पाऊस दुष्काळ निधी पेक विमा फळबागांचं अनुदान एवढे सुद्धा पैसे या ठिकाणी पडतील अशा रीतीनं चारशे बावीस कोटीचा निधी मंजूर झाला फक्त बासष्ट कोटी रुपये याचे राहिले कोसुद्धा निधी या ठिकाणी येणार आहे आज या ठिकाणी कालच आणि फडणवीस साहेबांना या अगोदरी आम्ही विनंती केली होती त्यामध्ये सोयाबीनचं सर्वेक्षण तातडीनं तर त्या ठिकाणी चार हजार कोटीची तरतूद केली जो भाव पडला त्या ठिकाणी सोयाबीनला सुद्धा अनुदान दिलं जाणार आहे कांद्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही त्यावेळेस निवेदन दिली काल फडणवीस साहेबांनी घोषणा केली कांद्याच्या बाबतीमध्ये सुद्धा निर्यातीमुळे काय शेतकऱ्याचं नुकसान झालेलं असेल तर त्या ठिकाणी सुद्धा अनुदान स्वरूपामध्ये आपण त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून मदत होणार आहे अशा सर्व स्तरावरती आज सरकार आपल्या पाठीशी

तुम्ही फक्त मला सांगत चाल आज सरदार कारण तुम्ही या ठिकाणी माझ्या ऑफिसला दिले तुम्हाला टप्प्या टप्प्याने वर्ष दोन वर्षामध्ये ती सगळीच पूर्ण करून घ्यायची माझी जबाबदारी असेल कुठल्या कामाच्या बाबतीमध्ये कधी काळजी करू नका काम एवढे मोठ्या प्रमाणामध्ये केलं जवळपास मला पण वाटायचं अडीच हजार कोटी तर मी निधी आणलाय कारण आम्ही वसून विश्वास केला पुसला तर जवळपास चार हजार हजार कोटी तरी नाकला गेला माझ्या माहितीप्रमाणे एवढा निधी आपल्या बारशी मला गेला मला स्वतःचे स्वप्न पाहण्यासारखं झाले कारण पाण्यावरती निधी पाईपलाईनला निधी ग्रामीण भागातल्या पाणी पुरवठ्याला निधी गावागावामध्ये पॉम्पिटिशन असते दलित वस्तीमध्ये रस्ते तीस चौपन्न पन्नास चौपन्न मुख्यमंत्री सडक योजना पंतप्रधान सडक योजना पंचवीस पंधरा पंच्याण्णव पाच सगळे हेड आज कुठे दलित माध्यमातून शहरामध्ये वैशिष्ट्यपूर्ण योजना असेल नगरोत्तर योजना असेल रस्ते आणणार असेल सगळ्या स्तरातून या ठिकाणी आपण कुठलीही योजना केंद्र सरकारची राज्य सरकारची मागणी जाऊन दिली नाही ठिकाणी आपण आपल्या भविष्य काळामध्ये आपण चांगल्या पद्धतीचे काम, दे काम करू आणि हे काम करत असताना सुद्धा आशीर्वादाची फार मोठी आवश्यकता असणं गरजेचं आज या ठिकाणी आपल्या सिंह पाटील या लोकसभेला उमेदवार आज आपल्या सगळ्यांना माहिती की देशाचा मूळ कसा आहे आज संपूर्ण देशभरातली जनता आपल्या कर्तृत्व पंतप्रधानावरती अत्यंत त्याला ठेवून पंतप्रधान करण्याच्या दृष्टिकोनातून सगळे जण वाटचाल करतात परंतु आपण त्या ते पाठी का म्हणून तर मुळातच राहू नये कारण आपल्याला आपल्याची जुनं काय नुकसान झालेलं आहे त्याची दुरुस्ती करून आपल्याला नव्यानं वार्षिक तालुक्याचं अर्थकरण वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला आपला खासदार हक्काचा होणार त्यामुळं या ठिकाणी आपला खासदार या ठिकाणी उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातले खासदार आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करत असताना आपल्या हक्काचं एकमत या ठिकाणी असणं गरजेचं आहे भविष्य काळामध्ये आपण खासदार निवडून निश्चितपणा देणार आहोत आणि दिल्यानंतर सुद्धा आपण या भागामध्ये चांगल्या पद्धतीचा विकास करू आणि मला पूर्णपणे खात्री हे कायदेशीर गाव आहे या गावाला एक इतिहासाची फार मोठी परंपरा आहे आणि या ऐतिहासिक वारसाला लाभलेल्या या गावामध्ये मला सर्वांना विनंती करायची की आपण इतिहासाचे साक्षीदार आहेत बांधव इतिहासामध्ये काय प्रयत्न करून कोणी अत्याचार केले कुणी कोणी काय केलं या सर्व गोष्टीची जाणीव या भागामध्ये रातंजनला जास्त असणार कारण त्या जुलमी सत्तेच्या माध्यमातून राजंजन पण सुटल्या नव्हतं हीच परिस्थिती या ठिकाणी आपण पाहतो की रशियन रशिया युक्रेनचं युद्ध चालू आहे इस्रायल इराण कधी भडकन सांगता येत नाही आणि आज आपल्या बॉर्डरवरती सुधाम बॉर्डर असेल किंवा आपल्याला सातत्यानं डोळे वाटण्याचं काम चायनाच्या माध्यमातून जपडा वासून बसलेला आहे आपल्या आपल्यासमोर आज आपण काश्मीरच्या बाबतीमध्ये तीनशे सत्तर कलम रद्द केलं पंतप्रधानांनी राम मंदिर केलं मान्य आणि ह्याच्या अगोदरची परिस्थिती चौदा की बघा आपले सैनिक या गावातले सुद्धा सैनिक असतील आपल्या सैनिकाला त्या ठिकाणी कमी अधिकार होते कलाम असल्यामुळे काय करता येत नव्हतं हात बांधलेले होते कुठलाही आपला सैनिक मिलिटरीतला त्या ठिकाणी ज्यांच्या सुखी समाधानी या ठिकाणी असतो आपल्याला आपल्या नेत्रामळामध्ये जीवन चांगलं जगतो बॉर्डरवर आपलं रक्षण ते करतात त्याला सुद्धा सुरक्षा असायची त्यांच्या सुद्धा त्यांच्यावरती दगडफेक केली जायची परंतु तीनशे सत्तर हटवलं आणि त्या ठिकाणी संपूर्ण मिलिटरीला पूर्ण आदेश दिले की नोटकी केली की माहिती दगड हातात घ्यायची दगड जर आणि आपल्या नरेंद्र मोदी साहेबांची आहे त्यामुळं तर पडली आजार आहे म्हणूनच मला मी म्हणलं की इतिहासकालीन गाव आहे या गावावरती काय आक्रमण झाले असतील जुन्या जमान्यामध्ये हे सगळ्यांच्या पूर्वजांना माहीत असत त्यामुळं आज आपला शत्रू कुठल्या दिशेने वाटचाल करतो आणि त्याला जर रोखायचं असेल तर आपला कुठून प्रमुख मजबूत असणं गरजेचं त्याच्याजवळ हिंमत आहे आज या ठिकाणी काही विरोधक नवटंकी करतात जातीपातीचं राजकारण केलं जाते काही आपल्या तरुणांना भडकवलं जाते परंतु मित्रांनो आज या ठिकाणी काम करत असताना सगळ्याला अधिकार दिले प्रत्येकाने आपलं जीवन जगत असताना आपले न्याय हक्क मागितले पाहिजे सरकारमध्ये पुरवले पाहिजे प्रत्येकाच्या कुठल्याही जाती धर्मातील प्रत्येकाच्या कर्तव्य काम आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना प्रत्येकाची जबाबदारी आपला देश सुरक्षित असतो हातामध्ये देश दिल्यानंतर सुरक्षित राहील त्याच व्यक्तिमत्वाच्या हातामध्ये देश दिला आज आपण या ठिकाणी काय विरोधात माझं सवय आहे आज टीका टिकली केली जाते मला या ठिकाणी एवढंच सांगा याच कनगर नरेंद्र मोदी साहेबांना मत द्यायचं नाही मग द्यायचं चॉईस त्यांच्या पण म्हणजे मी असं गर्वात बोलत नाही की यांच्याशिवाय काय नाही परंतु ज्यांनी दहा वर्षामध्ये आपलं कर्तृत्व सिद्ध करून दाखवलं आहे भविष्यात पण आपल्या सर्वांना विश्वास आहे आणि एका बाजूला बघितलं तर ती काय त्या कुणाकडं काय बघावं कुणाकडनं काय अपेक्षा करावी हा संशोधनाचा भाग आहे त्यामुळे आपण सर्व शोधी मतदार आहे सगळे विचारवंत मंडळी आपल्याला विकास आपन आपन या भागाचा करायचा आहे फार मोठा आपण जळ पोचलेली माणसं आणि विकास करण्याची कुठेतरी आपल्याला आता एक दिशा सापडलेली आहे त्यामुळे आपण आपल्या गावाचा या भागाचा चांगला विकास करावा उद्योगधंदे शेतीच्या पाण्याचे प्रश्न सोडून घ्यावे आणि आपण सर्वजण या ठिकाणी अर्चणताई पाटील यांना निवडून द्या अशी म्हणजे आणि कामाच्या बाबतीमध्ये कुठलीही काळजी करू नका आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आम्हाला योगदान स्वतः संपवतो जय हिंद जय भारत